नमस्कार, मी चारुशिला शिंदे आपल्या चॅनल Charu Makesमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण अशा प्रकारची चटणी किंवा मसाला बघणार आहोत जो बनवून ठेवला तर 8 दिवस ते 15 दिवस आरामात टिकतो, काहीच होत नाही त्याला. आणि सकाळच्या घाई गडबडीत जेव्हा आपण डब्याच्या भाज्या करतो किंवा सकाळी लवकर स्वयंपाकाकरता आपल्याला करायचं असलं तर हा मसाला किंवा ही चटणी आपण त्या भाज्यांमध्ये उपयोगात आणू शकतो किंवा घरात भाजी नसल्यावर आपण हे चपातीसोबत खाऊ शकतो. त्याला काय काय साहित्य लागतं, तर इथं मी एक मोठी वाटी शेंगदाणे घेतले. वजनी हे शेंगदाणे 200 ग्रॅम आहे. छोटी पाऊण वाटी मी डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे. तुम्ही तुमच्याकडे खोबरं असलं तर ते सुद्धा चिरून घेऊ शकता. वजनी हे खोबरं 100 ग्रॅम आहे. तिखट चवीनुसार घेणारे, मीठ चवीनुसार घेणारे, जिरं घेतलं एक मोठा चमचा आणि लसणाचे 2 गड्डे मी सोलून घेतले. आता मी इथं शेंगदाणे खरपूस भाजून घेणार आहे. आपल्याला हा मसाला किंवा चटणी करता शेंगदाणे, खोबरं, जिरं हे सगळं साहित्य मीडियम टू लो फ्लेमवर खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे बघा, शेंगदाणे छान खरपूस भाजले आहे. आता मी हे काढून घेते. आता मी गॅसची फ्लेम एकदम कमी केली आहे आणि खोबरं भाजून घेतली. हे बघा, खोबरं भाजलं गेलंय, कलर बदललाय. आता त्यात मी जिरं घालते. त्यातच जिरं घालून आपण जिरं पण भाजून घेऊया. आणि आता मी जिरं भाजलं गेलंय, गॅस बंद करते आणि यात लसणाच्या कांड्या टाकते. म्हणजे हे जे गरम कढई आहे यामध्ये या लसणाच्या कांड्या सुद्धा भाजल्या जातील छान. हे बघा, खोबरं आणि लसूण आणि जिरं पण भाजून झालंय. आता हे आपण काढून घेऊ. मी शेंगदाण्यासोबतच काढते आणि मग हे गार करून घेऊ. खोबरं, शेंगदाणे, लसूण, जिरं सगळं गार झालंय. मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय. त्यात आपण आता मोठे 3 चमचे तिखट घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता हे सगळं साहित्य मी पल्स मोडवर छान बारीक करून घेते.
हे बघा, ही चटणी म्हणा किंवा मसाला म्हणा छान असा मी बारीक करून घेतला आहे. आता आपण जेव्हा याला बारीक करतो ना मिक्सरमध्ये, त्यावेळेला पण ते थोडंसं गरम होतं. तर आता हे ना मी ताटात काढते आणि गार करून घेते. गार झाल्यावर एअर टाईट बरणीत भरून ठेवायचं. ज्या वेळेला आपल्याला भाज्यांमध्ये टाकायची गरज पडेल त्यावेळेला थोडंसं भाज्यांमध्ये टाकता येतं. भाज्यांना याच्यामुळं घट्टपणा येतो आणि चवसुद्धा भाज्यांची छान वाढते. हे बघा, मसाला आपला तयार आहे. आता हा मसाला मी एअरटाईट बरणीत भरून ठेवेल आणि गरज पडल्यावर मी याला थोडं थोडं वापरत जाईल. तर अशा प्रकारचा मसाला किंवा चटणी तुम्ही घरी करून बघा. तुम्हाला कसं वाटतं मला कमेंट्सद्वारे कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केल्याने माझे पुढचे येणारे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला कळेल. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.